राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनचे भाव लवकरच पाच रुपयाच्या पार होणार. बघा, अहमदपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वोच्च चार हजार सातशे तीस रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळाला आहे. सोयाबीनची आवक घटली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आता तेजी येणार आहे. अहमदपूर सोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, निलंगा असेल, धुळे असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे तो आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर तर रोज तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा पाचशे दहा क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनला बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढल्या. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक झाली बघा चारशे वीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. पुढची बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक बघा झाली आठशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. चार हजार सातशेच्या पुढं पहिल्यांदाच बाजारभाव त्या ठिकाणी गेला. लासलगाव बाजार समिती पाहूयात. लासलगाव बाजार समितीमध्ये आवक झाली बघा तीनशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमीचा दर भेटतोय तीन हजार तीनशे एक रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. लातूरमध्ये विक्रमी आवक झाली आहे सोयाबीनची पाच हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे सोळा रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय चार हजार सातशे सोळा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मानोरा. आवक झाली बघा सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा आठशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची आणि सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चार हजार दोनशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी अमरावती. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते दोन हजार तीनशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति.